राम राम मंडळी, शुभप्रभात. आज आपण छोट्याशा जिममध्ये आलेलो आहे. आज आपला वर्कआउट करायला. सगळ्यात आधी तर लाईक करा, सबस्क्राईब करा. छानपैकी छोटीशी जिम आहे सोसायटीची. रनिंगसाठी, सायकलिंग आहे, क्रॉसफिटसाठी. आणि हा बाहेरचा छोटासा नजारा. आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा वॉर्मअप झाल्यानंतर डिप्स. डिप्स मी साधारणतः दहा दहाचे सेट मारलेत. डिप्स मारल्याने चांगल्या पद्धतीने वॉर्मअप होते आपल्या चेस्टचा, bicep, tricep, shoulder, upper body पूर्ण चेस्ट डिप्समध्ये कवर होते. अशा पद्धतीने मी सुरुवातीला डिप्स मारून घेतले. डिप्स मारून झाल्यानंतर ना आता आपल्या मेन वर्कआउटला आपण सुरुवात करू. सगळ्यात आधी तर बेंच सेट केला. फ्लॅटने सुरुवात करणार आहे. फ्लॅट बेंच मारताना पण आधी लाईट वेटनी दहा के जीचे डंबेल्स घेऊन सुरुवात केली. बऱ्याच दिवसानंतर ना आज व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ बनवायचं मेन कारण म्हणजे स्वतःलाच मोटिवेट ठेवणे. त्याच्यानंतर परत दुसरा सेट घेतला चेस्टसाठीचा फ्लॅट बेंचवरती. आपल्या चेस्टमध्ये अप्पर, मिडल आणि लोअर असे तीन प्रकारे मसल असतात म्हणतात. त्यातल्या फ्लॅटच्या नंतरनं डिक्लाइन बेंचला सुरुवात केली, म्हणजे जो खालच्या बाजूला स्लिप झालेला असतो, खालच्या बाजूला असतो. आधी दहा रिपिटेशन मारल्यानंतर सिंगल आर्मचे एका एका हाताने दोन दोन रिपिटेशन मारले. त्याच्यानंतर जरा बॉडीला फ्लेक्स करून बघितलं. बॉडीला आधनं जिममध्ये जेव्हा आपण पोजिंग करतो त्यामुळे बॉडीचं ब्लड सर्क्युलेशन चेस्टमध्ये चांगल्या प्रकारे होते.
परत एक डिक्लाईनचा सेट मारला, अशा तीन सेट मारले. वन आर्म, तर ते वन आर्म मला आवडतात म्हणून मी सहसा मारतो वन आर्म. मला चांगलं वाटतं ते मारायला, कारण की मसल चांगला कॉन्सन्ट्रेट होतो त्याने. वेगवेगळ्या अँगलनी कॅमेरा लावला होता. बॅक साईडनी फ्लॅट प्रेस मारतानाचा फ्लॅट प्रेस झाल्यानंतर न इंक्लाईनला सुरुवात केली. इंक्लाईन म्हणजे थोडासा वरच्या बाजूला असतो, त्याने अप्पर चेस्टला टार्गेट करता येते चांगल्या प्रकारे. अशा प्रकारे त्याचे तीन सेट मारलेत. व्हिडिओ थोडासा लाँग झाला आहे, पण आपण नक्की बघा, याच्यामध्ये तुम्हाला नंतरनं आणखीन पुढे वेगवेगळ्या गोष्टी मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा इंक्लाईनचा आणखीन एक सेट घेतला आहे आणि अप्पर चेस्टला चांगलं. आणि आजचे सगळेच सेट जे मारले आहेत ते फ्री वेटचेच मारलेले आहेत, त्याच्यामध्ये अजिबात मशीनचा वापर केलेला नाही आहे. सहसा आपला वर्कआउट तालमीमध्ये असतो, पण आज योगायोगाने जिममध्ये आले, त्यामुळे मग जिमचाच वर्कआउट सुरू केला आहे. आणि पायाच्या ए सी एलच्या सर्जरीनंतरनं करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरनं फ्लायचा एक सेट घेतला, फ्लाय प्रेस मारले. फ्लायमध्ये तुमचा पूर्ण मसल पुन्हा एकदा टार्गेट होतो आणि चांगला रिझल्ट मिळतो याचा. त्याच्यानंतर हा एक पूर्ण सर्कल करून अशा पद्धतीने एक सेट घेतला आहे. आणि हे सगळे चेस्टचा वर्कआउट पूर्ण झाल्यानंतरनं जरा म्हणलं आता बघूया बॉडीची कंडिशन कशी झालेली, कारण की एक वर्षापूर्वी ए सी एलच्या सर्जरीनंतरनं बरेच दिवस व्यायाम बंद होता आणि आत्ता आत्ता सुरुवात केलेली आहे व्यायामाला. त्याच्यामुळं म्हणलं की आपली काय कंडिशन झालेली आहे ते आता हे पहिल्या पहिल्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड करून ठेवा, म्हणजे आपली माझ्याच लक्षात येईन की काय इम्प्रूव्हमेंट होते का कमी होते. त्याच्याकरता हे करून ठेवणं मला गरजेचं वाटलं, म्हणून पहिल्यांदाच असे पोजिंगचे व्हिडिओ बनवलेली आहे. ट्रायसेपचा ॲब्स वगैरे आता कमी झालेले आहेत. अशा पद्धतीने हा हे केल्यानंतर ना स्ट्रेचिंगला सुरुवात केली. स्ट्रेचिंग मित्रांनो रोज केलीच पाहिजे. व्यायाम झाल्यानंतर ना स्ट्रेचिंग खूप महत्त्वाची आहे. स्ट्रेचिंग केल्याने आपल्या मसल सगळे जे काय बॉडी स्टिफनेस, बॉडी जी टाईट होती ती एकदम रिलॅक्स होऊन जाते. त्याच्याकरता आपल्याला स्ट्रेचिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. कमरेमध्ये पण जो ताणतणाव झालेला आहे तो पण पूर्ण रिलॅक्स होतो. मी आयडियली अशा पद्धतीने स्ट्रेचिंग करतो. एका बाजूने स्ट्रेचिंग झाल्यानंतर ना परत दुसऱ्या बाजूने पण दोन्ही पायांकडनं, ह्या पायाचं ऑपरेशन झालेलं आहे त्यामुळे ह्याला एकदम व्यवस्थित काय करता नाही आले, पण हळूहळू त्याची रिकव्हरी चालू आहे. आता जवळपास एक वर्ष होत आलेलं आहे सर्जरीला, त्याच्यामुळं आता परत व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. बरेच दिवस झाले व्हिडिओ नव्हते. त्याच्यानंतर ना मग जरा ब्रिदिंग एक्सरसाइज केले श्वासाचे, कारण की हे पण खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यामध्ये सिंगल नॉस्ट्रल म्हणजे एकाच नाकाने श्वास घेणे, त्यानंतर ना कपालभाती, कपालभाती पण तुम्ही करत जावा, चांगलं आहे. त्याच्यानंतर ना अनुलोम विलोम अशा प्रकाराने एका नाकाने श्वास घ्यायचा, नाकपुडीने दुसऱ्या नाकपुडीने सोडायचा. अशा प्रकारे ह्याचे पाच पाचचे सगळे रिपिटेशन केले. आता सध्या सुरुवात केलेली आहे त्यामुळं जास्त काय केलेले नाही आहेत, पण जसं करतोय त्या पद्धतीने टाकतोय. आता बघूया कशा पद्धतीने हळूहळू हळूहळू आपली रिकव्हरी होते. आणि अनुलोम विलोम झाल्यानंतर न त्याच्यानंतर ना मग काही भ्रामरीची एक्सरसाइज केली. भ्रामरी म्हणजे प्राणायामचाच एक एक प्रकार आहे. अनुलोम विलोम पूर्ण झाला. आता दोन मोठमोठे श्वास दोन्ही यांच्यामध्ये घेतल्याने काय होतं की आपले श्वासावरचं नियंत्रण चांगल्या प्रकारे होतं. त्यानंतर अशा पद्धतीने भ्रामरीला सुरुवात केली. त्याच्यामध्ये दोन बोटं डोळ्यावरती, एक कपाळावरती, एक खाली गालावरती आणि दोन्ही अंगठ्याने आपले कानाचे होल आपल्या साईडच्या त्या पडदीने बंद करून हम्म असा आवाज काढल्यानंतर ना भ्रामरी त्याने आपल्या माइंडचे अल्गोरिदम सगळे व्यवस्थित होतात. त्यानंतर न पाच वेळा ओंकारचा उच्चार केला, ओम. डीप ब्रिदिंग करून परत ओम असे पाच ओंकार केले. त्यानंतर ना हातांना रब करून चेहऱ्यावरती फिरवले आणि अशा प्रकारे आजचा आपला एक्सरसाइजचा सेक्शन पहिल्यांदाच बनवला आहे. कसा वाटतोय तुम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.